महाराष्ट्रातील निपाणीजवळच्या यर्नाळ गावात नेसरीकर कुटुंब त्यांच्या बावीस एकर शेतीत कष्टाने राबत होतं. कुटुंबाचे प्रमुख शशिकांत रामचंद्र नेसरीकर हे अत्यंत प्रामाणिक आणि कष्टाळू शेतकरी. आयुष्यभर त्यांनी मातीशी आणि माणसांशी इमान राखलं. त्यांचा मुलगा चैतन्य लहानपणापासूनच वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून शेतीचे धडे गिरवत होता. तो एक पावसाळी दिवस होता. शेतात ऊसाची नवीन लागवड सुरू होती. शशिकांत आपल्या अनुभवी हातांनी ऊसाच्या टिपऱ्या मातीत दाबून बसवत होते. त्यांच्या बोटात एक सोन्याची अंगठी होती, त्यांच्या आईने त्यांना दिलेली, जी केवळ एक दागिना नसून कुटुंबाच्या आठवणींचा आणि आशीर्वादाचा प्रतीक होती. काम करता करता कधी अनवधानाने ती अंगठी त्यांच्या बोटातून निसटली आणि ओलसर मातीच्या गर्भात गडप झाली. शशिकांत यांना लगेच जाणवलं आणि त्यांनी कामाला थांबवलं. अंगठी, माझी अंगठी कुठे गेली? त्यांनी घाबरून विचारलं. शेतात काम करणारे मजूरही त्यांच्यासोबत अंगठी शोधू लागले. माती उपसून पाहिली, उसाच्या रोपांच्या आजूबाजूला शोध घेतला, पण अंगठी काही सापडली नाही. दिवस मावळला पण शोध लागला नाही. निराश मनाने शशिकांत घरी परतले. अनेक दिवस, अनेक महिने त्यांनी शेतात ती अंगठी शोधण्याचा प्रयत्न केला, पण विशाल मातीच्या तुलनेत अंगठी खूप लहान होती. काही वर्षांनंतर शशिकांत यांचे निधन झाले. ते आपल्या मागे शेतीचा वारसा आणि हरवलेल्या अंगठीची एक अस्पष्ट आठवण ठेवून गेले. चैतन्यासाठी ती अंगठी केवळ एक वस्तू नव्हती, तर त्याच्या वडिलांच्या कष्टाची, प्रामाणिकपणाची आणि आठवणींची प्रतीक होती. वडिलांच्या निधनानंतर चैतन्यने शेतीची जबाबदारी स्वीकारली. तोही वडिलांप्रमाणेच कष्टाळू आणि प्रामाणिक होता. प्रत्येक हंगामात शेतीची मशागत करताना, नांगरणी करताना त्याला वडिलांच्या हरवलेल्या अंगठीची आठवण होई. त्यानेही अनेकदा शोधण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांनी जसा तिचा शोध थांबवला होता, तसाच चैतन्यनेही तिच्या परत मिळण्याची आशा सोडून दिली होती. कदाचित ती मातीतच विरघळून गेली असेल, तो विचार करत असे. यंदाच्या हंगामात चैतन्यने पुन्हा उसाची लागवड केली होती. नव्याने पेरलेल्या उसाच्या रोपांना पाणी देण्याची वेळ होती. दुपारचे कडक ऊन तापत होतं आणि चैतन्य चपला घालून शेतातून फिरत होता, पाण्याची व्यवस्था पाहत होता. शेतातील ओलसर चिखल त्याच्या चपलांना लागत होता. अचानक त्याला त्याच्या पायात काहीतरी टोचल्यासारखं वाटलं. काटा लागला की काय? त्याने विचारलं. तो थांबला आणि चपलेच्या तळव्यात चिखलात रुतलेलं काहीतरी चमकत असल्याचं त्याला दिसलं. चैतन्यने आपल्या हाताने चिखल बाजूला केला आणि जे पाहिलं त्यावर त्याला विश्वास बसेना. ती एक सोन्याची अंगठी होती. माती आणि चिखलाने माखलेली असली तरी तिचा सोनेरी रंग स्पष्ट दिसत होता. त्याने ती हातात घेतली, चिखल साफ केला आणि निरखून पाहिलं. तिच्यावरील नक्षीवरून आणि जुनाटपणामुळे त्याला खात्री पटली, ही त्याच्या वडिलांची हरवलेली अंगठी होती. अडतीस वर्षांनी ती अंगठी पुन्हा प्रकाशात आली होती. चैतन्याच्या डोळ्यात पाणी आलं. इतक्या वर्षांनी, इतक्या मशागतीनंतर, नांगराचे असंख्य फण फिरल्यानंतरही ती अंगठी सुरक्षित होती. तो धावत घरी गेला आणि आपल्या आईला ती अंगठी दाखवली. आईने अंगठी ओळखली आणि तिलाही गहिवरून आलं. शशिकांतची अंगठी, ती म्हणाली. तिच्या आवाजात आश्चर्य आणि आनंद होता.
चैतन्यने विचार केला, वडिलांनी आयुष्यभर प्रामाणिकपणा जपला, त्यांच्या चांगल्या कर्मांचीच ही परतफेड आहे. त्याला वाटलं की जणू काही त्याच्या वडिलांचा आशीर्वादच त्या अंगठीच्या रूपात त्याला परत मिळाला आहे. ती अंगठी केवळ सोनं नव्हतं, तर त्यांच्या आठवणींचा, कष्टाचा आणि मातीवरील प्रेमाचा एक जिवंत पुरावा होती. चैतन्यने ती अंगठी पुन्हा आपल्या बोटात घातली. त्याला जाणवलं की त्याच्या वडिलांचा स्पर्श अजूनही तिच्यात आहे. ती अंगठी त्याच्यासाठी केवळ एक दागिना नव्हती, तर ती एक वारसा होती, जो त्याच्या कुटुंबाच्या इतिहासात कायमचा कोरला गेला होता. येरनाळच्या मातीत हरवलेली ती अंगठी आता एका नव्या पिढीला भूतकाळाशी जोडून पुन्हा घरी परतली होती.